नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपण अ, वीरमाता वीरपत्नी यांच्या आयुष्याचा संघर्ष जो आहे तो आपण अ, जाणून घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत, लोकसंदेशसोबत जोडल्या गेलेले आहेत अ, अ, शहीद जवान यांच्या पत्नी हरी महादेव यांच्या वीरपत्नी श्रीमती नंदादेवी गायकवाड यांच्यासोबत आज आपण त्यांच्या आयुष्याचा संघर्ष जाणून घेणार आहोत. अ, नंदाताई, LOKSANDESH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मूळच्या राहणार को- कुठल्या?
आगळगावचे.
अच्छा, आगळगावचे. आणि अ, मला फक्त एक प्रश्न असा विचारायचा आहे की अ, हरी महादेव गायकवाड यांना वीरगती कोणत्या साली प्राप्त झाली?
एकोणतीस अकरा सत्याऐंशी.
एकोणतीस अकरा.
सत्याऐंशी.
तुमचं वय काय होतं?
माझं वय तेव्हा चौदा पंधरा असेल.
तेराव्या वर्षी लग्न वगैरे झालं होतं तुमचं?
तेराव्या वर्षी लग्न झालं.
इतक्या लहान वयात लग्न झाल्यानंतर तुमच्या सासरी अ, किती मोठी म्हणजे फॅमिली, परिवार, कुटुंब केवढं मोठं होतं?
मग आमचे कुटुंब तिघं दीर होते, सासू सासरे, दोन नंदा, दोन नंदांची लग्न झालती, धीरांची पण लग्न झालेली. मी लहान होते, म्हणजे सगळ्यात लहान होते माझे मिस्टर.
सगळ्यात लहान तुम्ही होता, त्यामुळे जबाबदारी तशी तुमच्यावरती घराची, कुटुंबाची अशी तुमच्यावरची जास्त होती, कमी होती?
अशी काही नव्हती जबाबदारी. ती मोठ्या ती जावा वगैरे होत्या, त्यामुळं जबाबदारी काही नव्हती माझ्यावर.
बरं. पण आता एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता अ, तुमचं लग्न तेराव्या वर्षी झालं आणि वीरगती हरिभाऊंना अ, सत्याऐंशी साली झाली. त्यावेळेला तुम्हाला अपत्य होती?
नाही.
आणि मग आता हा जो प्रवास आहे, वीर शहीद जवानाची वीर पत्नी म्हणून हा तुमचा जो संघर्ष जो सुरू झाला, त्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे की आपल्या सासरी आपल्याला किती तुम्हाला सहकार्य मिळालं, की आपला नवरा आता नाही आहे, वीरगती प्राप्त झालेली आहे, तर घरच्यांनी तुम्हाला किती तेव्हा सहकार्य केलं? म्हणजे पेन्शन असेल किंवा इतर सर्व गोष्टी, शासनाच्या काही अ, अ, काही लाभ जे आहेत, लाभदायक अ, सेवा असतील, या तुम्हाला मिळा मिळवण्यासाठी त्यांनी किती मदत केली?
त्यांनी मदत म्हणजे अशी मदत केली मला, जिथं म्हणजे अडचण येईल तिथं सगळ्यांनी सहकार्य केलं. माझ्या नातेवाईकांनी केलं. घरच्या लोकांचं तर काही, म्हणजे मी लहान होती, माझ्या लहान आहे म्हणून वडिलांनी घरी नेलं, आईच्या घरी. त्यामुळं इकडले सासरच्यांचं काही एवढं जास्त म्हणजे सहकार्य मिळालंच नाही.
म्हणजे अ, कधी तुम्ही गेलात माहेरी? तुम्हाला तुमचे आईवडील कधी घेऊन गेले?
माहेरी मिस्टर वारल्यानंतर लगेच तार आले. तार आल्यानंतर एक पंधरा वीस दिवस हे चालूच होते, म्हणजे तार ही काही खोटी आहे, खरी नाही, असं करत करत त्याने मला वडिलांनी तिकडं नेले. मग तिकडं नेल्यानंतर मग एक सहा महिने असं म्हणजे माझं काही काढलंच नाही ना, अलंकार काही काढलाच नाही. मग सहा महिन्यानंतर काढले. मग ते तार काही अशी खोटी नसत्या, खरीच आहे तार म्हणून ना ते लोक बोलले की दुसरी किती दिवस हिला असं ठेवायचं, तुम्ही हिचं हे अलंकार काढा म्हणले. मग काढा म्हटल्यानंतर मग ते माझे काढले. काढल्यानंतर मग मी वर्षानंतरच तिकडं सासरी गेली. वर्ष झाल्यानंतर वर्ष श्राद्ध घालण्यासाठी. नंतर माहीत झालं की झाले, घटना घडले, तिकडं शहीद झाले, ते खरंच झालेत म्हणून.
अ, प्रश्न असा एक अजून एक आहे की त्यांना वीरगती प्राप्त जी झाली, मग ती अ, अ, गोळी लागून झाली किंवा कशी झाली ते थोडंसं आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे.
हे म्हणजे काही नक्की आम आम्हाला माहीतच नाही. तिकडं कशी घटना घडली, शांती सेना म्हणून पाठवली होती एवढी मला माहिती होतं. तर तिथं काय झालं त्यांचं, की कशी हे झाली, दुसऱ्याच्या तोंडूनच ऐकलं की असं गोळी लागली. बाकी काही आम्हाला माहीतच नाही काय झालं ते. म्हणजे नंतर काय त्यांनी पा डेड बॉडी पाठवली नाही किंवा काही नाही. तार आल्यानंतरच माहीत झालं की आम्हाला असं घ घडले म्हणून.
आत्ताच्या काळात निदान शहीद जवाना शहीद जवानांच्या कुटुंबाला त्यांना निदान पार्थिव शरीर पाहायला मिळतं, शेवटचं दर्शन घ्यायला मिळतं. त्या काळी असं काही घडलं होतं का?
नाही, त्या काळी काहीच नाही. ज्या दिवशी घरातून बाहेर गेले त्याच दिवशी म्हणजे आम्ही बघितले, त्यावर काही आम्हाला बघायला भेटले नाही.
घरातून जेव्हा म्हणजे सुट्टीला आले होते, सुट्टी करून गेल्यानंतर आणि त्यांची ही अ, वीरगती प्राप्त होताना किती काळ गेला, महिना, दोन महिने?
म्हणजे लग्न माझं पंच्याऐंशीला झाले आणि नंतर वर्ष मला नेली, बरोबर नेली. मद्रासला होतो तेव्हा. मद्रासला असताना नऊ दहा महिने आम्ही राहिलो. आलं राहिल्यानंतर त्यांना तिकडं श्रीलंकेला बोलवलं. श्रीलंकेला बोलवल्यावर मग श्रीलंकेला बोलवल्यावर आम्ही दोन महिने असं म्हणजे तिथं राहिलो मद्रासमध्ये असं. मग नंतर आमच्या भा दिराणी वगैरे त्यांना बुक लेटर पाठवून बोलवून घेतले की म्हणजे मला सोडण्यासाठी गावी. सुट्टी त्यांना दोन महिन्याची सुट्टी मिळाली. मग सुट्टी मिळाल्यानंतर मग मला त्यांनी गावी सोडायला आले. सोडायला येऊन दीड महिना झाला होता. नंतर तिकडून तार आली. तार आल्यावर घरी काही कुणाला बोललेच नाहीत त्यांनी. तार आल्या किंवा असं मी जाणार आहे की असं काहीच बोलले नाहीत. मग मी बघितलेली होती तार आलेली. मला वाटलं तार येऊन पण नाही गेलं तर चालत असेल असं म्हणून मी पण कुणालाच बोलली नाही घरी. त्यांना तार आले की त्यांनी जाणार आहेत असं. मग त्यांनी असं गपचूपच निघून गेले. मग गपचूप निघून गेल्यानंतर लेटर पण त्यांचं पोहोचलं म्हणून काय लेटर पण आलं नाही आम्हाला. असं म्हणजे तारच आली असं झालं.
काही बॉक्स बिक्स आणलेले काही काढू नकोस. माझे दिल्ली परेडला त्याने हे घेतलं होतं. जानेवारी पुढे जवळ आलता ना, मला दिल्ली परेडला बोलवलंय, आपण बेळगावला जायचं आणि तू काहीही सामान काढू नकोस ह्याच्यातलं, असंच राहू दे म्हणून सांगितलेलं. नंतर त्यांची तारच आली.
नंदाताई, अ, अगदी दोन वर्षामध्येच अ, हरिभाऊंना वीरगती प्राप्त झाली. तुम्ही म्हणालात की अपत्य तुम्हाला अपत्य नाही आहे, मग अ, माहेर आणि सासरी तुमचं सारखं येणं जाणं होतं.
हो. नाही. हो.
सासरच्या मंडळींनी तुम्हाला खूप अ, चांगला सपोर्ट केला असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
मग त्यानंतर अ, कसं म्हणजे तुम्हाला पेन्शन वगैरे मिळत होती?
हो.
मग त्यातून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करत होता, कुटुंबाला सांभाळण्याकरिता, म्हणजे सासरी. इतर तुमच्याकडे काही जबाबदारी, तुम्ही काही जॉब वगैरे करत होतात किंवा इतर काही छोटासा व्यवसाय तो मिळवून देण्याकरिता तरी निदान सासऱ्याच्या लोकांनी तुम्हाला मदत केली का? किंवा शासनाकडून तुम्हाला काही मदत मिळाली का?
शासनाकडून मदत म्हणजे हे पेन्शन हे यांचं जे साठलेलं आहे होतं ते तेच मिळालेलं.
म्हणजे अ, त्याच्यावरती तुमचं घर चालत होतं, तुमचा उदरनिर्वाह होत होता.
हो.
कारण खूप आधी पस्तीस अ, वर्ष होऊन गेलेले आहेत ऑलमोस्ट.
हो.
त्यामुळे त्या काळची आणि आत्ताची सद्य परिस्थिती खूप वेगळी आहे, हे आम्ही समजू शकतो. कसं आहे, एक वीर अ, पत्नी म्हटलं तर अपत्य असतं तर त्यांच्याकडे बघून त्यांचं भविष्य सुखकर करण्याकरिता त्यांचे प्रयत्न असतात, पेन्शनमधून त्यांचे शिक्षण वगैरे पूर्ण केलं जातं. यानंतर तुमच्यावरती पडलेली जबाबदारी तुम्ही काही सांगू शकाल का? आमच्या सर्वच लोकसंदेशच्या व्ह्युअर्सना जाणून घ्यायचं आहे की त्यानंतरचा तुमचा प्रवास कसा होता?
त्यानंतरचा प्रवास म्हणजे मी असं म्हणजे मला स्वतःच्या घट्ट व्हायला प उभा राहायलाच पाच सहा वर्षे गेली माझे. पाच सहा वर्षाचे जास्तच गेले. तिथून मग मी माहेरीतून सासरला जायला लागली. सासरमध्ये राहायला लागली. सासरमध्ये दिरांची मुलं मोठी-मोठी झाल्यानंतर त्यांची लग्नांना मदत करायची. त्यांची लग्न पुढं होऊन केली. जावा म्हणायच्या, तुम्ही जरा व्यवस्थित सगळं लक्ष देऊन करताय, तुम्हीच व्हा पुढं, तुम्हीच करा म्हणायची. दिरांच्या मुलांची लग्न केली, मुलींची लग्न केली. दवाखान्यातनी वगैरे कुठं अडचण पडली दी दिरांच्या मुलींना हे जायची. असं करत माझं आयुष्य मी असं इथपर्यंत आणलं. सगळ्यांना मदत करत, सासरी मदत करायची, माहेरी मदत करायची, बहिणींना काही अडचण आली बहिणींच्याकडं जायचं, त्यांची अडचण काढायची. दिरांच्या इकडं येऊन दिरांची काही अडचण असेल तर दिरांची काढायची. असं करत इथपर्यंत मी आले. आता भाऊ माझा एक होता, तो भाऊ पण एक्सपायर झाला. त्यामुळे आता भावाच्या दोन मुली एक मोठी मुलगी होती ती माझ्याजवळच होती, लहानपणापासून मीच तिला सांभाळलेली. मग तिचे भाऊ तिकडं ह्याला गेला. आमचे आई वडील होते तोपर्यंत आईवडिलाजवळच मी राहायची जास्त दिवस. सासरी अशी गेली तर महिना दोन महिना राहायची आणि यायची परत. मग आई वडील गेल्यानंतर भाऊ आमचा तिकडं पंजाबला गेला. मग पंजाबला गेल्यानंतर भाऊ मला म्हणत होता, चल तिकडं तू पंजाबला माझ्याबरोबर. मी म्हणलो नाही बाबा, मी येणार नाही पंजाबला, मी माझ्या घरी जाणार. म्हणून मी माझ्या सासरी गेली. सासरी गेल्यानंतर भावाची मुलगी लहान होती, पहिलीला होती, ती गेली नाही तिच्या वडिलांच्या बरोबर, माझ्याबरोबरच राहिली.
भाऊ काय करत होते तुमचे?
भाऊ पंजाबला होता, दुकान होतं सोना चांदीचं.
दुकान होतं.
मग तो नंतर एक्सपायर झाल्यानंतर मग ही मोठी मुलगी मग माझ्याजवळ होती तिथं. मग मळ्यात आम्ही राहायला होतो तिथं, चौथीपर्यंत शाळा होती तिथं, चौथीपर्यंत शाळा शिकवली तिला. तिथून मग गावात यायला लागली. मग गावात मी घर बांधलंय एक स्वतः. मग घर बांधलंय. मग आमचं धीरे म्हणाले, एवढ्या लांब तीन चार किलोमीटर एवढी मुलगी येत्या, तू जाऊन राहा तिथं. मग तिथं राहिली. मग दोन तीन वर्षे तिथं गेलो. नंतर मग भाऊ एक्सपायर झाला. भाऊ हे झाल्यानंतर मग आम्ही दोन वर्षे आईच्या तिथं राहिलो. मग ही मोठी मुलगी बारावीला अकरावीला गेली दहावीहून. मग आता तिला कुठं ॲडमिशन घ्यायचं, कुठं शाळेला घालायची, ही जबाबदारी माझ्यावर पडली. पडल्यानंतर मग आम्ही इथं आमची बहीण एक होती, ती म्हणली इथं तू आता मुलींना शिकवणार, दुसरं काय करणार आहेस.
हे सगळं आगळगावमध्ये झालं.
हो, हे आगळगावमध्ये.
त्यानंतर मग तुम्ही सांगलीमध्ये आला.
हो, त्यानंतर मग सांगलीमध्ये. आत्ता आम्ही सांगलीमध्ये अजून दोन वर्ष व्हायचे ती.
अच्छा, मग आता तुम्ही राहता ते भाड्याचं घर आहे?
हो, भाड्याचं घर आहे. मग राजमतीला ॲडमिशन घेतलं आमच्या बहिणीनं आणि इथं आम्हाला घर बघून दिलं.
हं.
इथं राहा म्हणले. मग आता आम्ही दोन वर्ष झाले, हे मुली दोन्ही जातात राजमतीला, इथं राहिलो मग.
तर या होत्या नंदादेवी हरिमहादेव गायकवाड, ज्यांच्यासोबत आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त त्यांच्या आयुष्याचा संघर्ष अगदी थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. नंदाताई, आम्हाला तुमच्या संघर्षमय जीवनाबद्दल माहिती मिळत दिलीत त्याबद्दल तुमचे लोकसंदेश न्यूजच्या तर्फे मनापासून आभार व्यक्त करतो आणि जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत. लोकसंदेश न्यूजसाठी तुम्ही काही मनोगत व्यक्त करणार आहात का?
लोकसंदेशने आणि संस्थेने आमचे व्यथा जाणून घेतली किंवा आमचे विचारपूस केली, याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
या होत्या नंदादेवी हरिभाऊ अ, हरिमहादेव गायकवाड, ज्यांच्यासोबत आपण लोकसंदेशसोबत आपण बातचीत केलेली आहे. खूप खूप धन्यवाद ताई.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.